संभाजीनगरमध्ये मतदानाच्या दिवशी कार्यकर्त्यांचा राडा पाहायला मिळाला. पाच वेगवेगळ्या ठिकाणी कार्यकर्ते भिडले होते. या ठिकाणी मतदान झालेलं होतं आणि या मतदानाच्या दिवशीच कार्यकर्त्यांनी राडा केलाय. अद्याप या प्रकरणी एकही गुन्हा दाखल झालेला नाही. आज गुन्हा दाखल होणार का याकडे मात्र सर्वांचं लक्ष असेल. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. विजय, आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये मतदानाच्या दिवशी या ठिकाणी अनेक ठिकाणी राडा झालाय, कार्यकर्ते एकमेकांसोबत भिडले होते. या ठिकाणी घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली होती. एकही गुन्हा या ठिकाणी काल दाखल झालेला नाही. आज दाखल होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष असेल.
नक्कीच नीलम, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या नऊ मतदारसंघापैकी पाच मतदारसंघामध्ये जो आहे जोरदार राडा झाल्याचा आपल्याला पाहायला मिळाला होता. काही ठिकाणी उमेदवार भिडले तर काही ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते एकमेकांच्या समोर आल्याचे पाहायला मिळालं होतं. दोन ठिकाणी पोलिसांकडून लाठीचार्ज देखील करण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर शोभा उमठा गटाचे उमेदवार राजू शिंदे यांच्यासोबत पोलिसांची शाब्दिक बाचाबाची देखील झाली होती. त्या ठिकाणी राडा झाला असल्याने पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज देखील केला होता. तर पूर्व मतदारसंघामध्ये इम्तियाज जलील आणि अतुल सावे यांच्या कार्यकर्ते समोर समोर आले होते. त्या ठिकाणी देखील वाद जो आहे तो झाला होता. त्या ठिकाणी पोलिसांनी मध्यस्थी करून तो वाद मिटवला होता. तर सिल्लोड मतदारसंघामध्ये शोभा उमठा गटाचे उमेदवार यांचा देखील धक्काबुक्की झाल्याचा प्रकार जो आहे तो काल त्या ठिकाणी घडला होता. गंगापूर आणि वैजापूर या ठिकाणी देखील दोन ठिकाणी राडा जो आहे तो झाल्याचा पाहायला मिळाला होता. त्यामुळे आता अद्यापही जर पाहिलं गेलं तर एकही ठिकाणी जे आहे तो गुन्हा दाखल झाला नाही, कारण ज्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ झाली किंवा ज्या दोन गटामध्ये वाद झाला त्यांच्या कुठली तक्रार जी आहे ती अद्यापही देण्यात आली नसल्याने आतापर्यंत कोणावरती गुन्हा दाखल न झाल्याची माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली आहे. मात्र काल निवडणुकीची धामधूम असल्यामुळे आता प्रत्येक जण आपल्या आपल्या कामात व्यस्त असल्याचा पाहायला मिळाला होता. तर पश्चिम मतदारसंघामध्ये जर राजू शिंदे यांनी तर थेट रस्ता रोको करून ठिय्या देखील त्या ठिकाणी केला होता, कारण पोलिसांची बाचाबाची झाली होती, त्यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण पोलिसांकडून झाली होती असा आरोप जो आहे तो राजू शिंदे यांनी केला होता. त्यामुळे आता निवडणूक आयोगाला याची तक्रार करणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मात्र अद्यापही कुठली तक्रार जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये अद्यापही झालेली नाही.
जी
त्यामुळे आज यावरती काही निवडणूक आयोग आणि संबंधित कार्यकर्त्यांना ज्या ठिकाणी मारहाण झाली त्या ठिकाणी दोन गट समोर समोर भेटले, या ठिकाणी काही पोलीस आणि कार्यकर्ते तक्रार देतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद विजय आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.